न ढळणारा माणूस म्हणजे मन्मथ आप्पा किडे आहे. सगळे जरी लोक गेले भाजपकडे तर मन्मथ आप्पा मात्र इथं कोणतं कोणतं झाड म्हणते त्याला, झाड तिथंच उभं राहणार आहे. म्हणून मन्मथ आप्पा तुमचं सुद्धा मी स्वागत करतो मी, पण बाकीची उद्या आमच्याकडे तुम्ही राहावा. आणि पुढची निवडणूक जसं टालेने म्हणला ना की टालेच्या मताशी मी सुद्धा सहमत आहे की काम करणाऱ्या माणसाशी लोक राहतात आणि लोक काम विसरत नाहीत. आणि तुम्ही तर फार भयानक कामं केला आहात. हे बसस्टँडचं एक नमुना आहे. असे अनेक कामं तुम्ही जळकोटमध्ये केला. जळकोटला आणि उदगीरला सगळ्या महाराष्ट्रामध्ये मान्यता द्यायचं काम तुम्ही करत आहात. उदगीर सुद्धा पूर्ण बदलून गेले. उदगीरची परंपरा आहे विचाराची चांगली परंपरा आहे, पण त्या उदगीरमध्ये अनेक कामं केल्यामुळे लोकांची आकांक्षा वाढल्यात, अपेक्षा वाढल्यात की आपला उदगीर कधी ना कधी जिल्हा होतोय. आणि जिल्ह्याचं पूर्ण बेसमेंट या माणसानं तयार करून ठेवले. आता स्ट्रक्चर फक्त तिथं माणसं यायची थोडी शिल्लक आहे. शिंदे साहेबाच्या जागेवर कलेक्टर, तिकडे बीडीओच्या जागेवर सीओ, एवढं आलं की पूर्ण जिल्हा होणार आहे. म्हणून या जिल्ह्यासाठी योगदानाचं काम आमचे बनसोडे साहेब करत आहेत. अनेक कार्यक्रम न होणारे, मला सांगा उदगीरमध्ये साहित्य संमेलन होईल कसं वाटत होतं का मला सांगा. आमच्या काळात डोळेसर होते, डोळेसरने अनेक साहित्यिक काम दाखवले, पण एवढे साहित्यिक त्यांनी एका झटक्यामध्ये उदगीरला आणून दाखवले. अजय अतुल याची किंमत मराठी बाणा म्हणून महाराष्ट्रातला नामवंत अशोक खंडे म्हणून एक संगीतकार गीतकार आहे, त्या माणसाचा कार्यक्रम त्यांनी एक तारखेला ठेवत आहे. आणि म्हणून सगळा विकास, सांस्कृतिक कार्यक्रम, सबका साथ सबका विकास सबके साथ, सगळ्या जाती धर्माला घेऊन जाणारा कार्यकर्ता. आणि सगळ्यात गोष्ट कोणती आवडते त्यांची मला, जमिनीवर आहे. जमिनीवरचा कार्यकर्ता मला आवडतंय. त्यांनी अजून नाकाला बूट लावलेला कधी बघायला नाही मी. बरेच नेते ते नाकाला बूट लागा असं बसतात बैठकीत, आपला फक्त नाकात त्याच्या बोटात चार बोटाचं अंतर राहते. आज हे माणूस कसलाही गरीब दिसला तर त्याच्या पाया पडतोय, म्हातारी माय दिसली त्याच्या पाया पडतोय. माय तुझ्यामुळेच मी आहे, बाबा तुझ्यामुळेच मी आहे. पण तोंडात साखर आहे, डोक्यावर बर्फ आहे. अशा बर्फ डोक्यावर असणाऱ्या आणि तोंडात साखर असणाऱ्या माणसाचं कल्याण कधी ना कधी होत आहेच, ते झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून एकच त्यांच्याबद्दल जरा डगमग डगमग लोक करतात, मला लोकसभेला जाता का काय वाटते. मी बी आता कानात म्हणलो की चाललंय का सांगा, काय सांगता की धड दिशा निर्णय झाला पक्षाचा. तर लोकांची इच्छा आहे की अजून एकदा तरी बनसोडे साहेब इथं राहावं आणि मोठं खातं मिळावं त्यांना. आणि आमचा स्वार्थ काय, आम्हालाही बघायला मिळावं. आणि व्यंकटराव तुमचा सत्कार केले का तुम्ही बोलले म्हणून केले का बोललो माहिती आहे तुम्ही, मी काही जास्त दिवस राहणार नाही म्हणून. त्याला किवाली मला खरंच जाता का काय म्हणून. पण मी सांगतो साहेब, अजून आपल्या सगळ्याच्या मात्या केल्याच्या जात नाही. उगं म्हणते की मी जातो म्हणून, असं म्हणत म्हणत शंभर मात्या केल्या त्या पक्षाने.
तुमचा हात आमच्या मातीला लागावा व्यंकटराव, बाकी काहीच नाही. तुम्ही घाबरू नका, तुमच्या जळकोटचं कल्याण केल्याशिवाय राहणार नाही ते तुमच्या डोळ्यानं, तुम्ही डोळ्यानं बघावं ते. आणि म्हणून या प्रसंगी मी संजय बनसोडे साहेबांना आणि आपल्या सर्वांच्या टीमला, आता आपली एकच टीम आहे, त्या सर्व टीमला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. जळकोट तालुका हा डोंगरी तालुका आहे, त्याचं एक स्वप्न आहे आपल्या पत्रकारांनी बघितलेलं की हा त्याला डोंगरीचा ना त्याला कायदा दुरुस्ती व्हावी. आणि आज ते म्हणत नाहीत, पण मी सांगतो तुम्हाला, कधी ना कधी जरी माणूस असा राहिला तर या जळकोटला डोंगरी तालुका केल्याशिवाय राहणार नाही. मला मला वाटतं नामुमकिन को मुमकिन करने वाला नाही नरेंद्र मोदी साहेब, जे होऊ शकत नाही ते करणारा माणूस म्हणजे मोदी साहेब. जम्मू काश्मीरला तीनशे सत्तर करून हटवणं आम्हाला कधी स्वप्नात वाटत नव्हतं. राम मंदिर आमच्या समोर कधी होईल आम्हाला कधी वाटत नव्हतं. पण या महामानवानी त्या सगळ्या न होणाऱ्या गोष्टी आपल्या समोर करून दाखवल्या. आणि मी त्यांचा त्यांच्या जोडीला बसवीत नाही ह्याला, मी त्याच्या बरोबरीला बसवणार नाही, पण नामुमकिन ज्या गोष्टी वाटतात ते मुमकिन करणारा माणूस म्हणजे संजय बनसोडे साहेब आहे. काल पंधरा कोटीची ऑर्डर वाचल्या वाचल्या त्यांच्या व्हॉट्सअपवर मी टाकलो, अरे वा गौरव, आप बनसोडे है तो बनसोडे का नाम क्या है? नामुमकिन को मुमकिन करने वाला उसका नाम है संजय बनसोडे. एका झटक्यात गेल्या आठवड्यात लोक भेटतात आणि लगेच ऑर्डर पाठवते व्हॉट्सअपवर. तर हे गोष्टी करणारा संजय बनसोडे साहेब आहेत, आमच्या भरभरून त्यांना शुभेच्छा. आणि म्हणून काळजीचा विषय नाही साहेब. आम्ही जसं रामराव राठोडनी म्हणले किंवा आमच्या टालीने म्हणले की लोक तुमच्या पाठीशी आहेत, तुमचे कामही सगळे चांगले आहेत. आणि मग या कामाला भरभरून मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. आपल्या सर्वांच्या माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय भारत. तुम्हाला माहित आहे मी असल्या धंद्यात पडत नसतो म्हणले त्यांनी. हा तुम्ही पडत नाही बरं, आम्ही पडलाव की ती बी उठले ना आम्हाला उठवली, म्हणून आम्हाला जमलं नाही ते. पण आज मी एका ह्याच्यामध्ये साखर कारखाना काढण्याचा, गुळाचा पावडर काढण्याचा प्रकल्प मी करतोय. कधी मान्यता मिळणार आहे मला माहित नाही, पण या वर्षी होईल असं मला वाटतंय. पण माझा क्षेत्र कुठे आहे? सुल्लालीन गुट्टीच्या मध्ये सगळं डोंगर गेली काय गेला काय, उसाचं क्षेत्र तेवढं नाही. पण मी काढलो आणि कंपनीची परवानगी घेतल्या घेतल्या ऑर्डर आली. सात बंधारे बनसोडे साहेबांनी त्या भागात आठ बंधारे केले. म्हणजे ते बंधारे केलेच नाही, आता बघतोय तो तिथं पाणी थांबलंय. तर याचा फायदा मला तर होणार आहे, माझ्या कारखान्याला होणार आहे, पण जळकोट मधल्या सर्वसामान्य शेतकऱ्याला सुद्धा त्याचा फायदा होणार आहे. माशाची आम्ही कूट का खावं, त्याची टीका काय करावं, जे आम्हाला झालं नाही ते तुम्ही केलं. त्याला मन लागतं म्हणून मोठेपणानं म्हणलो की बनसोडे साहेब आमच्याकडे नव्हती त्यावेळेस. मी जरीही भाजपमध्ये असलो, तुम्ही राष्ट्रवादीमध्ये असलो, तर मनापासून तुमचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो की तुम्ही असे अनेक कामं न होणाऱ्या, मला सांगा आता एम I D सीचं सँक्शन झालं, उद्या एम I D सीचं बसल्या बसल्या कल्पना करा, जर शेलोनचे उद्योग जळकोटमध्ये झाले मजीद मुमेन, स्वप्न बघणारे माणसे मजून मम्मी. अरे मग एवढी मोठी एमआयडीसी जळकोटला झाली तर जळकोट ओळखू येणार नाही पुन्हा. आणि असा करण्याच्या मागे दृष्टिकोन संजय बनसोडे साहेब आहेत. आणि म्हणून काले काले म्हणला मला तर संजय बनसोडे साहेब आघाडीमध्येच आहेत वाटलं म्हणलं. अरे आघाडीमध्ये नाही, ती युतीमध्ये, तू आहेस आघाडीमध्ये, तू यायचं बघ इकडे. त्यांनी आमच्याकडे आल्यात, तू आता झाकून कर नको आणि मनमताबाच्या नादाला लागू नको. तू ते अशोकराव चव्हाणच्या बरोबरची माणसं आहेत, ते केव्हा येतील तुला कोणी बी देणार नाही. तुझं तू वाटवलं करून घे अगोदर, त्यांच्या नादाला लागू नको. तू काले आपण गरीब माणसं, त्यांचा एक शाही सत्कार राहत असं का तुझ्या बरोबर येतात का ते? आणि तुझं तू यायचं बघ, ते माझ्याकडे बघल्यात राग राग काय बघायची गरज नाही. जनता सुटली आमच्याकडे, आम्ही तर काय करू शकतो? आणि आपणाला कशासाठी काही स्वार्थ नाही याच्यामध्ये. पक्ष बदलला म्हणजे स्वार्थ नाही, विकासाच्या कामासाठी लोकांचं हित जिथं आहे ते ओळखून देश सुद्धा त्याचा निर्णय घेत असतो. त्याच्यामध्ये आपण तर सामान्य कार्यकर्ते आहोत आणि सामान्य कार्यकर्त्याला एक आधार असणारा संजय बनसोडे सारखा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून बनसोडे साहेब, आज तुम्ही आमच्या आघाडीमध्ये आलात, अतिशय चांगले निर्णय आमच्या आघाडी पार्टी घेत आहेत. आमच्यासारखा मोदी सारखा प्रधानमंत्री या देशात होणे नाही आणि त्यांच्या नेतृत्वाखाली चारशे जागा येणार म्हणजे येणार, काळ्या दगडाची पांढरी सांगू शकतो तुम्हाला, चारशे खासदार होणार म्हणजे होणार, एवढी लाट आपल्या भारतामध्ये येणार आहे. कुठलंच राज्य आता.